असेल, जे दीडशे वर्षापूर्वीची जे आमचा खानदानी पक्ष आहे आय काँग्रेस, ह्या विचारावरती तुम्हाला चालावं लागणार आहे. तर तुम्हाला सांगतो सर्वांचं कल्याण आहे, सर्व जाती धर्म आपण एकत्रित राहू बसू. आपण एखाद्या विशिष्ट समाजाबद्दल तुम्हाला सांगतो डोके फोडायचं आणि त्याचं राजकारण करायचं आणि आपलं घर भरायचं असं कधीच चांगलं होत नसतं. आणि आतापर्यंत हे होत आले, हे होऊ नये ह्याची काळजी आता तुमच्या हातात आहे. ह्या ह्याची जबाबदारी तुम्ही आता करू शकता. अन्यथा परत हे वेळ एकदा हातात निघून गेली तर सगळं संपलं. संविधान बदलायच्या मार्गावरती आहेत, त्यांच्या उघड घोषणा आहेत, आम्ही ह्या गोष्टी बदलणार आहेत. दात मागायचे कोणाला? मला भरपूर काय बोलायचंय. सक्षणाताई लांबून आल्यात, त्यांचे एकदा विचार आपल्या कानापर्यंत जावेत. ते सर्वच काही राष्ट्रवादीला जे सोडून गेलेत, ज्यांनी राष्ट्रवादीबद्दल काही गद्दारी केली त्यांच्याबद्दल तरी ते समाचार घेतील अशी मंचावरील सगळ्यांची अपेक्षा आहे. त्याच्यामुळं मी पुन्हा विनंती करतो की जे पैसे आलेले आहेत ते आपले टॅक्स मधले पैसे काढून घेतलेले, आपले पैसे फिरून आपल्याकडे येतात. त्याच्यामुळं तुम्ही बहुल्य बहुमूल्य मत विकू नका. मी पुन्हा आपल्याला विनंती करतो, आपल्याला काळ बदलायचा आहे, आपल्याला परत काँग्रेसचे दिवस आणायचे, आपल्याला परत तुम्हाला सांगतो नवीन युवकांना या ठिकाणी नोकरीची व्यवस्था आपल्याला चालू करायची. आपण ह्यांना दहा वर्ष दिले, एकदा पाच वर्ष तुम्हाला सांगतो काँग्रेसला या युती सरकार जे पवार साहेबांची आणि उद्धव साहेबांची युती आहे ह्यांना एकदा देऊन पाहावं अशी माझी इच्छा आहे. भाजपला मी सुद्धा वाईट बोलत नाही, भाजप सुद्धा चांगला पक्ष होता, पण वाईट लोक ते भरून भरून स्वतः त्यांनी स्वतःची बदनामी करून घेतलेली. तो चांगला पक्ष होता, मी त्याच्यात ही करत नाहीये. कारण की ज्यावेळेस पवार साहेब उभा राहिले त्यावेळेस मी भाजपचं काम केलं होतं. स्वतः सुभाष देशमुखला आम्ही आम्ही काम केलं होतं, त्यांनी दहा वर्ष आम्ही त्यांचं काम केलं, करत आलोय. पण काही चुकीची लोक अशी आहेत की ती महाराष्ट्रामध्ये बदनाम झाली होती, त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकत होता, ते जेलमध्ये बसत होते. सर्वसामान्याचा तुमच्यात इतका विश्वास होता, इतका विश्वास होता की तुम्हाला सांगतो परमेश्वरावर माणसाने ऐकलं नाही, पण तुमचं ऐकलं की तुम्ही इतक्या बहुमताने तुम्हाला त्यांनी निवडून दिलं. एवढा विश्वास जनतेचा तुमच्यावरती होता. काय म्हणून होता की त्या भ्रष्टाचाराबद्दल जे तुम्ही डंका पेटवला होता, लोक अफसोस झाले होती की तुम्ही त्यांना जेलमध्ये बसवता आणि फुकट जनतेचं खाणाऱ्याला पचणार नाही, फुकट जनतेचं खाणाऱ्याला पचणार नाही, त्याचे हाल असे होते. त्या अपेक्षेने लोकांनी तुम्हाला मतं टाकली. आणि पुढे काय झालं, वॉशिंग पावडर निरमा धुवून वाळून त्यांच्या ह्याच्यावरती टाकली. त्याच्यामुळं हा काय कोणाच्या दुश्मनीचा स्टेज नाही, हा वैचारिक वाद आहे आणि वैचारिक पद्धतीनंच हा मार्गी लागला पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं. मी अधिक वेळ घेत नाही, मी माझे शब्द या ठिकाणी पूर्णविराम देतो, संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.